ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुस्तकाशिवाय माणसाचे जीवन व्यर्थ-दि. बा. पाटील. शिरढोणमध्ये दहावे संवाद ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहात. साहित्याच्या माध्यमातून समाजाच्या मनाशी संवाद साधून माणसाला माणूस बनवण्यासाठी साहित्य संमेलनाची दिंडी गावोगावी निघायला हवी, अशी सकारात्मक अपेक्षा प्रसिद्ध लेखक दि. बा. पाटील यांनी व्यक्त केली. शिरढोण तालुका शिरोळ येथे साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या दहाव्या संवाद ग्रामीण साहित्य संमेलन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कवी भीमराव धुळबुळू हे होते. सकाळी प्रथमतः दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर ग्रंथदिंडी काढण्यात आली. दोन सत्रात कार्यक्रम पार पडला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. आदर्श माता म्हणून श्रीमती रत्नाबाई अण्णा शेट्टी, श्रीमती फुलाबाई श्रीपती माने, शिरढोण भूषण पुरस्कार कल्लाप्पा टाकवडे, जीवन रक्षक पुरस्कार भूषण गावडे यांना, तर स्वर्गीय पारिसा शिवाप्पा बालीघाटे स्मृती साहित्य पुरस्कार डॉक्टर श्रीकांत पाटील व डॉक्टर राजेंद्र कुंभार यांना देण्यात आला. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे chairman P M Patil, doctor Rajendra Kumbhar, पत्रकार दगडू माने या आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी निमंत्रित कवी मनोहर भोसले, माणिक नागावे, अविनाश सागरे, राजगोंडा पाटील, शिवाजी गायकवाड, विजय पोवार, संजय सुतार, कवी सरकार आदींनी विविध विषयांवरील कविता सादर केल्या. यावेळी सरपंच बाबुराव हेरवाडे, सामाजिक कार्यकर्ते रुस्तुम मुजावर, सागर आडगावे, महादेव शिंगे, अशोक टाकवडे, अविनाश पाटील, दिलीप कोळी, महावीर कांबळे, संजय मालगावे, विलास चौगुले, संतोष सैसाले, लता काकडे, जगन्नाथ बिरोजे, कमल बिरोजे, दत्तात्रय लाळगे दत्तात्रय लाळगे पाटील, बाळासो मुजावर, अशोक मगदूम आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत विश्वास बालीघाटे, प्रास्ताविक डॉक्टर कुमार पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन किरण पाटील यांनी केले. साहित्य परिषदच्या वतीनं संमेलनाचे नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी बिरू व्हसपटे, शिरढोण.